धाराशिवच्या निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव हे सर्व नियम धाब्यावर बसवून पवनचक्क्यांना नियमबाह्य परवाना देतात, असा आरोप अमोल जाधव यांनी केलाय.
तुळजापुरातील अशोक हॉटेलमध्ये सामाजिक कार्यकर्ते अमोल जाधव यांनी पत्रकार परिषद घेतली. यावेळी बोलताना ते म्हणाले की, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आपण रीतसर तक्रार केलेली आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची पवनचक्कीच्या अर्थकारणातून हत्या झाल्यानं संपूर्ण महाराष्ट्र स्तब्ध झाला आहे. तसाच काहीसा प्रकार तुळजापूर तालुक्यातील जवळगा मेसाई इथं झालेला आहे. सरपंचाचं वाहन पवनचक्कीच्या ठेकेदारांनी आणि गुंडांनी पेटवून देण्याचा प्रयत्न केला आहे. धाराशिव जिल्ह्यात पवनचक्कीच्या 11 कंपन्या कार्यरत आहेत. त्या कंपनीचे अधिकारी थेट निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव यांना हप्ते देतात. पवनचक्की उभी करताना शेतजमिनीचा अकृषी परवाना लागतो. तो परवाना निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव या सर्व नियम धाब्यावर बसवून लाच घेऊन नियमबाह्य पद्धतीनं देतात. पवनचक्कीचे ठेकेदार मोठ्या प्रमाणावर मुरुमाचं उत्खनन करतात. अशावेळी एखाद्या गौण खनिजावर कारवाई करायला गेल्यास त्याला निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव या बोलावून घेतात आणि समजावून सांगतात. सरकारचा महत्त्वाचा प्रकल्प आहे, जिल्हाधिकारी कार्यालयाला गौण खनिजाचा पैसा भरत असतात, त्यामुळं पवनचक्कीवाल्यांवर कारवाई करून त्यांना त्रास देऊ नका, अशा स्वरूपाच्या गुंडांना लाजवेल अशा धमक्या देतात. पोचलेल्या गुंडांना प्रशासनातील एवढ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचा वरदहस्त असल्यामुळं ते शेतकऱ्यांना पिळून टाकत आहेत. स्कॉर्पिओमध्ये येऊन धमक्या देऊन मारण्याचं काम सध्या सुरू आहे. फटाका परवाना 50,000 रुपये दिल्याशिवाय दिला जात नाही. यासह अन्य बाबींचा आरोप देखील अमोल जाधव यांनी केला. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मुख्य सचिव सुजाता सौनिक, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे संजीव कुमार सिंगल यांनाही याबाबत निवेदन पाठवण्यात आलं आहे.
ठेकेदाराचं मुरुम उत्खनन फक्त 50 ब्रास 100 ब्रास करतात, हजारो ब्रास उत्खनन होतं एका पवनचक्कीसाठी. तर त्याच्या तहसीलदार किंवा तलाठी किंवा आपले जाधव मॅडम किंवा कलेक्टर साहेब या 3 वर्षात एकदा तर त्यांनी व्हिजिट केली का? गौण खनिज किती केलंय, त्याचा स्क्वेअर मीटरमध्ये मोजमाप काढलंय का? शोभा जाधव हे जे अप्पर जिल्हाधिकारी दंडाधिकारी या नात्याने जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनवर नियंत्रण मिळवत आहेत व कुठलीही कंपनीनं काय तक्रार दिली की त्या ठेकेदाराला अडचण आल्यानंतर स्वतः डायरेक्ट पोलीस अधिकाऱ्याला बोलून कंपनीशी संगनमत करून देत आहेत. त्या कंपनीच्या ठेकेदार आणि कंपनीचे माणसे गुंड प्रवृत्तीचे व्हायला फक्त एकमेव कारणीभूत आहे शोभा जाधव आणि त्याला पाठीशी घालणारे आपले माननीय जिल्हाधिकारी आणि ह्या दोघांच्या मागचा राजकीय मास्टर माइंड किंवा कोणता बडा नेता आहे ह्याची बी CDRची चौकशी झाली पाहिजे.
याविषयी खुलासा करताना धाराशिवच्या निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव म्हणाल्या की अमोल जाधव यांनी केलेले सर्व आरोप तथ्यहीन आहेत. पवनचक्की संदर्भात आपण शुक्रवारी 27 डिसेंबर रोजी पवनचक्कीवाल्यांची बैठक धाराशिव इथं घेतली. त्यात मी केवळ समन्वयक म्हणून उपस्थित होते. माझा त्यात कसलाही सहभाग नसतो.